गजर किर्तनाचा.
मोठ्या प्रेमानं म्हणतोय महाराज. ओ माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर, माझ्या देवाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर.
राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर, माझ्या देवाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर.
जय हो. हे आठवण येते मना मनातून भगवा झेंडा दिसल्यावर, भगवा झेंडा.
भगवा झेंडा दिसल्यावर, भगवा झेंडा दिसल्यावर,
ए जात पातना धर्म पाहिला जगला माणुसकीवर,
जगला माणुसकीवर, जगला माणुसकीवर.
हो पुन्हा जन्म घ्या अशी इच्छा शिव भक्ताच्या हृदयावर, पुन्हा जन्म घ्या अशी इच्छा शिव भक्ताच्या हृदयावर. माझ्या शिवरायांचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर, माझ्या देवाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर.
माझ्या देवाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर, माझ्या देवाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर.
छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. तुम्ही म्हणसाल हैदराबादला का तिथं एक पिसाळेल कुत्रा आहे, ज्यावेळेस भुकल त्यावेळेस माझ्या हिंदू धर्माच्या विरोधातच भुकतोय तो. आम्हाला वाटतं लेकरं खेळते खेळू द्या, खेळते खेळू द्या, पण ते आता कानात मुतायला लागले ना, किती दिवस सहन करायचं. हर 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 हर. देशाविषयी धर्माविषयी स्वाभिमान बाळगा दादा, एकत्रित राहा. अरे एक काळ या महाराष्ट्रामध्ये असा होता, आपलंच देवाचं गाणं आपल्याला गायचं जरी म्हणलं तर परवानगी काढावं लागत होती. नुसतं म्हणलं ना बनाएगे मंदिर, आता म्हणायची काही गरज नाही. एक टाळी हात वर करा जेवढे हिंदू त्यांनी, एक ए विको कमी कर दादा याचा, एक एक टाळी टाळी. आता म्हणायची गरज नाही, आता ऑलरेडी काम चालू आहे. हो बन रहा है मंदिर, बन रहा है मंदिर, कसम तुम्हारी राम से प्यारा है, प्राण से प्यारा है, अवधपुरी का धाम बन रहा है मंदिर, बन रहा है मंदिर.
बन रहा है मंदिर, बन रहा है मंदिर, हम तुम्हारी राम प्राण से प्यारा है, प्राण से प्यारा है, अवधपुरी का राम बन रहा है मंदिर, बना है ये मंदिर.
हो एक टाळी एक हो मर्यादा पुरुषोत्तम राम, मर्यादा से होंगे कम, हम है दीवाने राम के. पुरुषोत्तम राम मर्यादा से होंगे कम,
हम है दीवाने राम के.
ओ राम जी की डोली चले बोले बजरंग बली, भक्ति अयोध्या धाम के.
ए राम जी की डोली चली बोले बजरंग बली, भक्ति अयोध्या राम की.
राम जी का मंदिर बने खुशियों के दीप जले, हो के नहीं नाकाम, बन रहा है
बनाएंगे मंदिर, बनाएंगे मंदिर, कसम तुम्हारी राम प्राण से प्यारा है, प्राण से प्यारा है, अवधपुरी का राम बन रहा है मंदिर, बनाए मंदिर.
ओ नस नस में जो खून भरा है, खून तुम्हारे नाम का है.
नस नस में जो खून बहा है, खून तुम्हारे नाम का.
ओ हिंदू धर्म का बच्चा बच्चा प्रभु तुम्हारे काम का.
ये हिंदू धर्म का बच्चा बच्चा प्रभु तुम्हारे काम का.
अब हम नहीं होश बड़ा दिल में हो जश, चाहे कुछ भी हो अंजाम.
बनाएंगे मंदिर, बना है मंदिर, कसम तुम्हारी राम प्राण से प्यारा है, प्राण से प्यारा है, अवधपुरी का राम बन रहा है मंदिर, बनाए मंदिर.
वा, आमदार साहेब खुश झाले, बाकी काही ताण नाही, काही टेन्शन नाही, बरोबर आहे. वा वा वा. मी तुम्हाला सांगितलं आमदार साहेब डॅन्स नका करू, फक्त आमच्याकडे पहा तुम्ही, कारण तुमचं अर्ध्याच्या वर काम आम्हीच करतो महाराज. फक्त तुम्हाला चांगल्या कार्यकर्त्याची ओळख नाही, त्याला आम्ही काय करावं महाराज, बरोबर आहे का नाही? जुने पेन्शन, तुमचे पगार, तुम्ही तर महाराज लोकायला खरं आमची तर एवढी धावपळ आहे महाराज, सकाळपासून तिसरं kirtan आहे. तुम्ही सांगा मुख्यमंत्र्याला, उपमुख्यमंत्र्याला, हे चार पाच जे फेमस कीर्तनकार आहेत त्यांना तुमच्या निधीतून एक एक हेलिकॉप्टर द्या हो, हप्ते आम्ही भरू महाराज, बरोबर आहे का नाही?
वा, ऐका, देशाविषयी धर्माविषयी स्वाभिमान बाळगा. मला आनंद आहे महाराज. असं वाटतंय की काय चाललंय या वरुडीमध्ये काही कळत नाही महाराज. किती सुंदर नियोजन आहे. बा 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 बा. खरोखर तुमचं नियोजन पाहिलं, तुमचं आयोजन पाहिलं, तुमची शिस्त पाहिली, तुमच्या सर्व तरुण पोराची मेहनत जर पाहिली तर जिल्ह्याला नाही महाराज, अख्ख्या मराठवाड्याला लाजवले एवढा सुंदर सप्ताह तुम्ही सर्व मंडळींनी केलेला आहे. खूप सुंदर नियोजन केलं. आणि ह्या वर्षी तुमचं एकावन्न वर्ष आहे ना, पन्नासावं वर्ष आहे, अमृत महोत्सव आहे, बरोबर आहे का नाही? मी माझ्या ज्ञानोबराय तुकोबरायला विनंती करतो, माऊली याच भूमीवर याच ठिकाणी वरुडीकरांची शताब्दी सुद्धा झाली पाहिजेत महाराज. आणि त्या शताब्दीमध्ये कीर्तनही माझंच असलं पाहिजेत, ऐकणारे बदलले तरी चालतील, बरोबर आहे का नाही? म्हणून खूप सुंदर नियोजन तुम्ही सर्व मंडळींनी केलं. नजर लागाव एवढा सुंदर कार्यक्रम तुम्ही सर्व मंडळींनी केलाय. कार्यक्रमासाठी उपस्थित सर्वच परिसरातील गुणीजन महाराज मंडळी महाराज, एक एका हुनी बळी रे, एक कीर्तनकार भेटत नाही, एक गायक भेटत नाही, एक वादक भेटत नाही महाराज. गायक तुमच्या सप्त्यामध्ये वेटिंगवर आहे, पखवाज वादक तुमच्या सप्त्यावर वेटिंगवर आहे. आज चंदू महाराज आले, आमचे कोले महाराज आहे, आमचा अर्जुन आहे, इकडं राजू महाराज आहे, श्रावण महाराज आहे. काय असं वाटतंय की हा कुंभमेळा चालला काय कनू बाबा इथं? नाना कुंभमेळा आहे. आणि खूप सुंदर नियोजन तुम्ही सर्व मंडळींनी केलं. तुमच्या कार्याचा गौरव, तुमच्या प्रेमापुढं, तुमच्या आयोजनापुढं मी सर्व काय नतमस्तक आहे महाराज. खूप सुंदर नियोजन तुम्ही सर्व मंडळींनी केलं. पुन्हा एकदा सर्वांच्या चरणी मी माझा माथा ठेवतो. आज आवर्जून ज्यांनी गोड असा पखवाज वाजवला त्यांचा परिचय मला तोंडाने सांगण्याची गरज नाही, तुम्ही त्यांच्या पखवाजातूनच त्यांचा परिचय पाहिला. अख्ख्या महाराष्ट्राचं एक लाडकं वैभव.
गजर किर्तनाचा.